हाय, मी Kalyani Bhogle आणि आज आपलं शेवटचं प्रोजेक्ट आहे, फायनल प्रोजेक्ट. ॲक्च्युली आजचा व्हिडिओ तुम्ही अजिबात मिस करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण मी खूप आयडिया देणार आहे. आता काय आहे, मी माझ्या विचाराप्रमाणे किंवा माझ्या डोक्याप्रमाणे मी काही काही गोष्टी सुरू केल्या, पण हे इथेच थांबणं अपेक्षित नाही आहे. तुम्ही जर माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असाल आणि 9 प्रोजेक्ट्स तुम्ही बघितले असाल, बरं आपण हे व्हिडिओ का करतोय, तर मुलांना आत्ता सध्याच्या ह्याच्यात जे आपण कॉपी करून चित्र काढायला शिकवतो त्याच्यातनं सोडवून कुठेतरी रियालिटीत आयुष्याचा सगळा आवाका घेत शिकत आपण त्यांना तिथपर्यंत पोचवायचा प्रयत्न करतोय. तर आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही 9 प्रोजेक्ट सांगितले, ह्याची चित्रकला फारशी नव्हतीच. खरंच आहे, चित्रकला फारशी नव्हतीच. कारण काय आहे, आपल्याकडे चित्रकला म्हणजे काय आहे, तर ह्युमन फिगर शिकायच्या, त्या कशा दिसतात त्या काढायच्या, लँडस्केप काढायचं, हे सगळं आपण करतोच, हे शाळेत शिकवतोच, हे मी सांगायची गरजच नव्हती, कारण हे ऑलरेडी मुलं करतायत. पण त्याच्या मागे काय आहे, आपण कसं जगतोय आणि ते कसं आपल्याला सगळं एकत्र आणून आपल्या कलेत घालता येईल, कॉन्शियसली टाकता येईल, सबकॉन्शियसली किंवा आपल्या नकळत हे आपल्या आत शिरत असतं सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या, आणि ते आपण आपल्या कलेमध्ये एक्सप्रेस होत असतात. चित्रकलेत तर होतातच, ही माझी गॅरंटी आहे तुम्हाला, नक्की होतात. पण ते होण्यासाठी लहान मुलांना कळून की अरे असा आवाज येतोय, ह्या आवाजाबद्दल मला हे वाटतंय, अरे हा स्पर्श आहे, हे टेक्स्चर आहे, ह्याच्याबद्दल मला असं असं वाटतंय आणि ह्याचं मी असं असं इंटरप्रिटेशन करून, ह्याचं मी असं असं अनुभव घेऊन मी तो कागदावर उतरवतोय. तर हा जो थोडक्यात काय आहे, चित्रकलेत म्हणजे चित्रकला म्हणजे काय, तर आपला जो अनुभव आहे तो कागदावर उतरवता येणं, आणि ही खूप अवघड गोष्ट आहे. फ्रँकली स्पीकिंग मोठ्या मोठ्या आर्टिस्टना जमत नाही, आयुष्यभर करावं लागतं, त्याच्यासाठी झगडावं लागतं, कारण आपण एक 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 थर आपल्यावर टाकलेले असतात फॉर्मॅलिटीचे, कशाचेही. आणि जे कोर आहे आपलं 5 सेन्सेस, आपले 5 सेन्सेस आणि त्याच्या अजून एक काहीतरी आत गोष्ट आहे ती विसरून जातो. हे 5 सेन्सेस तर आहेच आहेत, पण ह्या 5 सेन्सेसच्या आतमध्ये पोचायला म्हणजे आणखीन अजून आपल्याला सगळा आपण जे स्वतः आहोत ते ओळखण्यासाठी ह्याच्या पलीकडे, ह्यांना सगळ्यांना ओळखून ह्याच्या पलीकडे आपल्याला जायची जर्नी आहे. लहान मुलांना आत्तापासून जर शिकवलं आपण तर कदाचित जाता येईल. मला वाटते फारच खूपच असं भेग झालं किंवा आध्यात्मिक झालं, पण आता आपण पॉईंटवर येऊया, आज आपल्याला काय करायचं आहे. आता 9 प्रोजेक्ट आपण केले. आज मी मुलांशी बोलणार नाही आहे. आता हा व्हिडिओ मेनली जे शिक्षक माझे व्हिडिओ बघतायत किंवा जे पेरेंट्स माझे व्हिडिओ बघतायत, जी मोठी मुलं बघतायत त्यांच्यासाठी आहे. लहान मुलांनी पण ऐकलं तर चालेल, जी खरं आजकालची मुलं खूप स्मार्ट आहेत ते सुद्धा ऐकून त्यांना कळेल. बरं, आता आपण पहिलं मी काय करणार आहे, एक्सटेंड करणार आहे. आपण जे 9 प्रोजेक्ट केले ते मी एक्सटेंड करणार आहे. पहिल्या प्रोजेक्टमध्ये आपण काय केलं होतं, तर पहिल्या प्रोजेक्टमध्ये आपण पानं गोळा केली होती. ती पानं आपण ते न बघता त्याचं टेक्स्चर घेऊन मग ती काढली होती. पण त्याच्या पुढे तुम्ही काय केलं का, असं माझा लहान मुलांना प्रश्न आहे, तुम्हाला पण विचारते, त्याच्या पुढे तुम्ही ते काही सांगितलं का? तर आपण त्याच्या पुढे काय करू शकतो, ती पानं घेऊ शकतो. आता अनफॉर्च्युनेटली मी ज्या पुस्तकात ठेवलं होतं ते मला पुस्तक आठवत नाही, आमच्याकडे ढीकभर पुस्तकं, जाऊ देत. पण माझ्या मुलीनी हे पान ठेवलं होतं, तर ते मला आता तुम्ही पहिल्या प्रोजेक्टच्या वेळेस जर ते पान घेतलं असेल आणि पुस्तकात मी तुम्हाला म्हणलं होतं जपून ठेवा, ठेवलं असेल तर ते आता असं झालं असेल. किती सुंदर रंग आलाय हा. आपण रस्त्यावर वाळलेली पानं पडतो, पडलेली बघतो, त्याचे रंग बघतच नाही. आता हा रंग हा ग्रीन नाही आहे, पण हा ग्रे ग्रीन आहे. हा रंग मला खूप आवडतो. आता हा जर मळकट आहे रंग, पण ह्याच्यात पण काहीतरी एक सौंदर्य आहे, ते तुम्ही मुलांना दाखवू शकता, तुम्ही स्वतः बघू शकता. आणि मग ही जी पानं आपण ठेवली आहेत त्याचं काय झालं बाबा, ती काय रंग त्यांनी बदलले, आधी काय रंग होते, हा आपण रंगातनं बघू शकतो, आपण टेक्स्चरमधनं बघू शकतो. ऑब्व्हियसली टेक्स्चरमध्ये ते खरखरीत झालं, आधी थोडंसं मऊ होतं, त्याला तो जिवंतपणा होता, ते वाळून गेलं, पाणी गेलं, खरखरीत झालं. मग आता त्याच्याबद्दल मला काय वाटतंय, नंतर शेप घेऊन मी काही डिझाईन करू शकतो का? आपण एका प्रोजेक्टमध्ये काय केलं होतं, आपल्या नावाचं अक्षर एका चौकोनात वेगवेगळ्या पद्धतीने काढलं होतं. तर आता ही पानाचे शेप मी वेगवेगळ्या पद्धतीने एका चौकोनात काढू शकते का, असं एक करू शकतो आपण. दुसरं प्रोजेक्ट काय केलं होतं आपण, स्टोरी टेलिंग केलं होतं. आता स्टोरी टेलिंग तर फारच खूप माझी आवडती गोष्ट आहे आणि मुलांची पण खूप आवडती गोष्ट आहे. आई गोष्ट सांग ना, आणि आपण गोष्ट सांगत असतो आणि गोष्ट म्हणल्यावर किती मोठं माणूस असू दे, ते एकदम असं <laughs> चला गोष्ट ऐकूया असं असतं. तर गोष्टी तर मजेचा आणि आनंदाचा भाग आहे आणि हा डेव्हलपमेंटचा लहान मुलांच्या आणि आपला पण डेव्हलपमेंटचा भाग आहे. तर आता नेचर, पहिलं प्रोजेक्ट आपलं नेचर रिलेटेड होतं, पानांमध्ये आपण गोळा केलं, त्यांना हाताळलं. आता पानच नेचरमध्ये असतात का, तर फुलं असतात, दगड असतात, दगडगोटे असतात, माती असते, झाडांचे ते वरचं सालं असतात, ते गोळा करू शकता तुम्ही, ते घेऊ शकता, काड्या गोळा करू शकता.
कितीतरी गोष्टी आहेत, मी सांगायला बसले तर तुम्हाला हजार गोष्टी सांगता येतील, आठवून आठवून तुम्ही पण सांगा. आणि ह्याचा अर्थ नेचर म्हणजे फक्त बागेतच दिसणाऱ्या गोष्टी आहेत का? तर घरातल्या पण नेचरच्या गोष्टी आहेत आपल्या, किंवा घरातल्या अन्नपदार्थ आहेत. अगदी मी कांदा, मला तुम्ही म्हणाल मागच्या वेळेस आपण एकदा कांदा घेतला होता, त्याचा वास घेतला होता, तर तो वास, पण तो कांदा आणि त्या कांद्यावर ते जे बारीक बारीक होतं ते किती छान आहे, ते निसर्गाचाच भाग आहे तो कांदा. त्याचं सालं, ती सालं काढून ती किती पातळ आहे, ट्रान्सलुसंट आहेत, हे तुम्ही मुलांना दाखवू शकता. त्याच्यासाठी काहीतरी एक प्रोजेक्ट, म्हणजे आता हे बघा शाळेत असतं की काहीतरी चिटकवून आणा, पेपरवर चिटकवा आणि त्याचा आकार बनवा, असे प्रोजेक्ट्स खूप असतात शाळेत आणि सांगतही असतील. आम्ही असं म्हणत नाही की सांगतच नाही, पण जिथे सांगत नसतील किंवा सांगत असतील पण आपण आपल्याकडनं ॲज अ पालक, पेरेंट किंवा ॲज अ शिक्षक आत्ता क्लासमधले किंवा अजून शाळेतले शिक्षक किंवा अजून कोणी मोठे बहीण भाऊ, त्यांच्या आपण रिस्पॉन्सिबिलिटी घेतली की अरे हां, पण मग हे का चिटकवायचं आहे बाबा, तू कांद्याचं साल घेऊन ते ट्रान्सपरंट आहे का, ते ट्रान्सलुसंट आहे. आता ट्रान्सलुसंट शब्द म्हणजे ते ट्रान्सपरंट पण नाही आहे, पारदर्शक पण नाही आहे आणि ओपेक पण नाही आहे, त्याच्यामधलं काहीतरी आहे. मग अशा गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत? मग ते कांद्याचं साल किती छान दिसतंय, ते एकमेकांवर दोन सालं चिटकवली तर काय होईल? ती कांद्याची साल मला तर आता डोळ्यासमोर येतं की कागदावर कांद्याच्या सालांनी काहीतरी एक आर्टवर्क केलं आहे. तर असं पण ते करत असताना नुसतं प्रोजेक्ट करायचं आहे म्हणून घेतली पटापटा आणि आईनीच करून टाकलं. आईनी जरी केलं तरी आईनी पण बघावं की ते कसं छान आहे, काय आहे, त्याचा शेप कसा आहे. आणि ते कांद्याचं साल जरी काढलं तरी ते असंच राहतं, ते काय असं होत नाही, ते असंच राहतं. मग त्याचा तो शेप पण मग आपल्याला ते तोडावं लागतं. तर ह्या बारीक बारीक गोष्टी, त्या कांद्याच्या सालावर पण एक अशा पातळ रेघा असतात, ते ऑब्झर्वेशन. म्हणजे आता इथे आपण ऑब्झर्वेशन केलं, शेपबद्दल बोललो, त्याचं टेक्स्चर बघितलं, त्याच्याकडे बघितलं आपण आणि मग ते प्रोजेक्ट केलं आणि मग त्याच्यातनं इमॅजिनेशन केलं की मी पेपरवर ते कसं चिटकवेन आणि त्याचं इमॅजिनेशन केलं. हे असं प्रोजेक्ट आहे. तर आता ही जी आपण प्रोजेक्ट प्रोजेक्ट म्हणतोय, याला खरं तर प्रोजेक्ट वगैरे काही नाही, मी आपल्या सांगितल्यात आयडिया आणि त्या थोडंसं पुढे न्यायचा प्रयत्न केला आहे. हे असे हजारो लाखो व्हिडिओ होऊ शकतात. इतक्या आयडिया आणि इतक्या गोष्टींनी आपण स्वतःला डेव्हलप करू शकतो. फक्त तेच तेच नाही करायचं, आपल्याला पुढे पुढे जायचं. मी आत्ता जसं म्हणलं, दोन सेन्सेस एकत्र करायचे. आता पहिलं आपलं होतं नेचरमध्ये गेलो, त्याचं बघितलं छान, आणि दुसरं गोष्ट सांगितली. मग तुम्ही काय करू शकता, आता ही माझ्याकडे फुलं आहेत, ही नेचरमधलीच आहेत ना, आता ह्याच्यातनं गोष्ट करू शकता. मुलं करतात आणि मुलं जर करत नसतील तर त्यांना शिकवा. कारण सध्याच्या जगात ते आपण जे काय एक्सपोजर वेगळं देतोय, ई एक्सपोजर किंवा डिजिटल एक्सपोजर, त्याच्यामुळे काही काही गोष्टी ज्या नॅचरल आहेत त्या कदाचित मुलं करत नसतील.
आम्ही केले लहानपणी. ही दोन फुलं आहेत, अरे मग हिचं नाव सोनूताई, हिचं नाव काय पिंकू, अशी नावं ठेवून त्यांचं काहीतरी रिलेशन, की ही दोन फुलं म्हणजे माणसंच आहेत, मग ही कॅरेक्टर आहेत, मग ही कशी आहे, हिला वास कसा आहे, मग त्याच्याप्रमाणे गोष्ट तयार होईल. हे दोघं घेऊन ह्याची गोष्ट मी तयार करू शकते आणि ही गोष्ट मी काढू शकते. तर हे मुलं करतात की आता तुम्ही हे टेन्शन येईल की हां ही दोन फुलं घ्या, ह्याच्यातनं गोष्ट तयार करा, असं नाही. हे जनरल खेळले मुलं, एक पान घेतलं, एक फूल घेतलं आणि त्याच्यात काहीतरी असं असं करून खेळले की हां छान आहे, हां हां तू काय म्हणतेस गं, तू कुठे गेली होती, मी आत्ताच आले. अगं पण तुझा रंग एवढा पर्पल का झाला, <laughs> तू थोडी पिंक होतीस काल, आज थोडी का पर्पल झाली? अरे वाळले ना, 2 दिवस झाले. खरं तर मला लहान मुलांनी एवढं असं इमॅजिनेशन एवढं जमणारच नाही. आपण मोठी झालेली माणसं आहोत ना, आपण फार तेच तेच करतो यार, पण त्यांना करू देत. तर हे दोन नेचर स्टोरी टेलिंग आणि मग ते एक्सप्रेस करताना स्टोरी काढू शकतो मग त्याच्यानंतर. असं तुम्ही दोन गोष्टी, आपले दोन प्रोजेक्ट आहेत ते कंबाईन करून वेगवेगळे, आता ह्याच्यात 100,000 मी तुम्हाला उदाहरण देऊ शकते, तुम्हाला पण लक्षात येईल, अरे मी कोणी काही वेगळी नाही आहे, एक्स्ट्रा काहीतरी आहे, चिंग फुटलेली किंवा काहीच नाही आहे माझं, तुमच्यासारखीच आहे ना मी. ह्या जे पेरेंट्स बघतात किंवा शिक्षक, तुम्हाला पण लाखो गोष्टी सुचतील. तुम्ही कमेंटमध्ये मला टाका म्हणलं तर बाकीच्यांना उपयोग झाला असता, टाका अजूनही, किंवा तुमच्या मुलांना तरी निदान शिकवा, तुमच्या स्टुडंटना, मुलांना, कोणाला, किंवा तुम्ही मुलं बघत असाल तर करा असं काहीतरी. 2 प्रोजेक्ट मिक्स करायचे आपल्याला, एवढं लक्षात ठेवा. 2 करायचे, 3 करायचे. मग आता नंतर काय होतं, नोईंग कलर होतो. तर it is very obvious किंवा हे आहे की मग ह्याच्यात कलर आला, मग आपल्याला कलर कुठला आवडत होता, मग ही फुलांचा कलर कुठला आहे, मग ह्याच्यात कुठला कलर आहे, ॲक्च्युअली ह्याच्यात कुठला कलर आहे, हा आपल्याला वाटतो तो कलर आहे का, मग आपले खडू घेऊन मग माझ्या खडूमध्ये हा कलर कुठला आहे, हा मी असा मॅच करू शकते ना. ॲक्च्युअल नोईंग, क्युरिओसिटी, आणि ते सतत थोड्या छोट्या गोष्टींनी त्यांना करायला. खरं तर हे नॅचरल आपलं आहे, पण आपण शाळा, कॉलेज, क्लासेस, हे अचीव करा, हे मिळवा, ते मिळवा, ह्याचं शेड्यूल, त्याचं शेड्यूल, असं करत करत जे नॅचरल आपलं आहे की आता खूपच वेळ आहे, मला खूप वेळ आहे, मला 4 तास आहेत, पण मी काय करू, तर मी सुद्धा 4 तास असले तर मोबाईलवर काहीतरी करत बसते, पण ते 4 तास आहेत, मग मी इकडे तिकडे बघितलं. मला आठवतंय माझा भाऊ लहानपणी मुंग्या मारत बसायचा उदबत्ती घेऊन. <laughs> तर हे असले उद्योग म्हणजे जे गावाकडे असतील त्यांना काहीच नाही आहे, शाळा नाही आहे, काही नाही, मग काय दिवसभर करणार. मग ह्या बारीक बारीक गोष्टी त्यांनी डेव्हलप होऊ शकतं. फक्त आता ते त्याच्यातनं काहीतरी आपल्याला एक्सप्रेस परत करता आलं पाहिजे. मग ते मुंग्या मारतो हे गोष्ट ही क्रुॲलिटी आहे की अगदी तो पण लहान होता, त्याला काही कळत नव्हतं, ते गंमत गेम कळलं. पण त्या मुंग्या त्यांनी ऑब्झर्व केलं असणार ना की त्या मुंग्या कशा चालतात, त्या मुंग्या केवढ्या आहेत, त्यांचं काय विश्व आहे, हे त्याच्याकडे तो बघत असणार. कधीतरी एखादी मुंगी त्याला चावलीही असणार. तो हा एक्सपिरियन्स आहे. तर हे लहान मुलांना द्या असं मी म्हणते. फार बडबड केली ना तर आता पुढचं काय आहे, म्युझिक आहे. मग तुम्ही हे फुलंच घेतली, आता ती तीन गोष्टी करायच्या. आता रंग म्हणलं तर मी असं म्हणलं हे दोनच रंग आहेत, मग हे मिक्स केल्यावर कुठला रंग होईल तिसरा, हा आपण विचारच नाही केला. आता ह्या रंगाशी रिलेटेड मला कुठलं म्युझिक सूट होतं आहे का, म्हणजे मी एखादं गाणं ऐकलं, मला हा रंग आठवेल का, नाही आठवते, फार वियर्ड आहे काय ह्याचं ह्याचं जोडा. तर आपण आपली कनेक्शन जोडू शकतो. नंतर शेप्सचं बघितलं होतं, बाहेर जाऊन आपण शेप बघितले आणि ते काढले, पण ते एकाच दिवसाची गोष्ट आहे का, रोज बघायला पाहिजे. आता आपण छत्री म्हणली तर मुलं काय ती छत्री काढतात, पण ही जर मी छत्री म्हणली ही केवढी वेगळी दिसतीये, ही अशी बंद केली आहे, तर बंद केलेली छत्री आपण ऑब्झर्व करतो का, तर ती ऑब्झर्व केली पाहिजे, त्याला काड्या किती आहेत. किंवा आता हे खालची काठी, मी हे तुम्हाला सगळं सांगते, मी करते असं नाही, पण मला असं वाटतं ना माझे स्टुडंट नेक्स्ट पिढी आपल्यापेक्षा भारी झाली पाहिजे, आपल्यापेक्षा डेव्हलप झाली पाहिजे, म्हणून मी हे सांगते. आता अजून काय होतं, स्मेल होता, बऱ्याच गोष्टी आहेत. तर मला वाटतं मी खूप दमले आता सांगून सांगून की काय करायला पाहिजे. तर तुम्हाला लक्षात आलं, आपण शेवटच्या ह्याच्यात जसं कंबाईन केलं होतं सगळं, तसं कंबाईन करून तुम्हाला वेगवेगळे प्रोजेक्ट करायचे. आणि आता तुम्हाला प्रोजेक्ट हेच आहे, मी कांद्याच्या सालाचं सांगितलं, ह्याचं तुम्ही करू शकता, ह्या पाकळ्या चिटकवू शकता. आता फुलांची रांगोळी काढतात, किंवा मुलांना आता स्पेस डिझाईन, आपण कागदावर अक्षर काढलं होतं, पण तुम्ही मुलांना घरातल्या गोष्टींमध्ये फर्निचर, आज आपण अशा खुर्च्या ठेवल्या आहेत, आपण आता कशा खेळूयात खुर्च्या, तुला आवडतात का ह्या खुर्च्या ठेवलेल्या? मग आपण लहान मूल एवढंसंच असतं, ते एवढंसंच बघत असतं, तर त्याला सांगितलं की खोलीतल्या खुर्च्या आपल्याला बदलायच्यात आणि तू सांगायचं आहेस मला की ही खुर्ची मी कुठे ठेवू, तुला कुठे आवडते. तो काही सांगेल, ते मूल म्हणेल मध्येच ठेवायचे, असं काही उत्तर देऊ शकतं. किंवा ते एकदम हुशारीने सांगू शकतं की आई तू ही जी खुर्ची ठेवली आहेस, किंवा बाबा तू हे जे खुर्ची पलंग ठेवलास ना, तो तुला सारखा लागतो, हा थोडा सरकवून ठेव, असं पण काहीतरी होऊ शकतं. म्हणजे युजेबिलिटी येऊ शकते. आणि तो जो स्पेस आहे त्या स्पेसचा उपयोग कसा करायचा ह्याचं काहीतरी डोक्याला चालना मिळू शकतो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. किंवा टेबल आहे, आता आपण टेबलवर पाटपाणी घेतो, म्हणजे पाटपाणी ताटं ठेवली आहेत, पण मग ती ताटं ठेवताना खूप गोष्टी असतात, ते आपण अरेंज करतो, पण मग ते कसं अरेंज केलं की जास्त जागा होईल, जास्त एखादी व्यक्ती अजून आली तर ती अरेंजमेंट आहे, ते डिझाईन आहे. रवी परांजपे सर आमचे, रवी परांजपे सर म्हणजे मी खूप काही त्यांना पर्सनली ओळखत नव्हते, पण त्यांनी जेव्हा त्यांचे लेक्चर्स ऐकले तेव्हा ते सांगायचे की मी डिझाईन कसं शिकलो, डिझाईन कसं शिकलो तर शेल्फमध्ये ज्या आपले शोपीसच्या गोष्टी आहेत त्या अरेंज करायला शिकलो. ते शेल्फ आहे, ते शेल्फचा कप्पा आहे आणि त्याच्यात वेगवेगळ्या गोष्टी कशा अरेंज करायच्या हे मी बघितलं आणि ह्याच्यावरनं शिकलो. तर हे डिझाईनच आहे ना. तर आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हे डिझाईन करायला आपण मुलांना शिकवू शकतो. मला वाटतं हे लेक्चर खूप झालं, हे कदाचित तुम्हाला वेग वाटेल, पण जर तुम्ही परत परत हा व्हिडिओ ऐकलात आणि माझं म्हणणं ऐकलं तर तुम्हाला कळेल, तुम्हाला आयडिया सुचतील. आणि मी तुम्हाला सतत डिक्टेट करत बसण्यापेक्षा तुम्ही तुमचे आयडियाज करून मुलांकडनं ते करू शकता. आणि अगेन मी तुम्हाला सांगते, माझा नंबर तुम्हाला माहिती आहे 9890030913. तुम्ही माझ्याशी स्वतः इंटरॅक्ट करू शकता, आपण बोलू शकतो. मी फ्युचरमध्ये कधीतरी मुलांचे वर्कशॉप घेणार आहे ह्या रिलेटेड, आत्ता सध्या नाही पण बहुतेक दिवाळीनंतर घेईन, तेव्हा मी जाहिरात करीनच. तर आपण भेटूही शकतो जे पुण्यात आहेत ते, आणि जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटी करू शकतो. तुम्हाला असं वाटत असेल की ह्याच्यात काही नाही जास्त, आणखीन आयडियाज पाहिजेत, तर मी अजून व्हिडिओ करू शकते, पण मला लोकांकडनं रिक्वेस्ट आली तरच मी करीन. आणि ह्यात हे मला वाटतं हे इनफ आहे. थोडंसं तवरनं ताकभात ज्यांना कळतो त्यांना हे या व्हिडिओवरनं काय करायला पाहिजे किंवा आपण कुठल्या डायरेक्शनने मुलांना वळवायला पाहिजे हे मला वाटतं नक्कीच कळलं असेल. ओके, चलो टाटा बाय बाय. मी खूप बडबड केली, कदाचित तुम्हाला बोर झालं असेल, सॉरी. पण माझ्या मते कंटेंट भरपूर दिलेलं आहे, मी आयडियाज भरपूर दिलेले आहेत, नक्की ऐका आणि त्याप्रमाणे करा. आणि आजपासून आपलं हे शेवटचं आहे, पण असं काही नाही, मी पुढे पुढे अजून सगळं काही काही वेगळी आयडिया मला सुचवून वेगळ्या गोष्टींबद्दल व्हिडिओ मी टाकतच राहणार आहे. टाटा.